नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं current affairs by SP publication या चॅनलवर. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण भूगोलवरील महत्त्वाचे प्रश्न पाहणार आहोत. तुमची कोणतीही परीक्षा असो, आपल्या महाराष्ट्रातील पोलीस भरती असो, तलाठी भरती असो किंवा इतर तुमची बऱ्याच विद्यार्थ्यांनी नोंदणी व मुद्रांक भरतीसाठी सुद्धा फॉर्म भरलेला आहे, तर त्या परीक्षेसाठी सुद्धा हे प्रश्न महत्त्वाचे असणार आहेत. अशाच प्रकारचे प्रश्न परीक्षेमध्ये विचारले जातात, त्यासाठीच व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, बिलकुल स्किप करू नका. चला तर मग आजच्या व्हिडिओला आपण सुरुवात करूयात. तर पहा मित्रांनो, पहिला प्रश्न आहे, गोसीखुर्द सिंचन प्रकल्प कोणत्या नदीवर आहे? तर पहा ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तुम्ही सुद्धा आन्सर देण्याचा प्रयत्न करा मित्रांनो, जेणेकरून तुमचा सुद्धा सराव होऊन जाईल. तर कोणत्या नदीवर आहे गोसीखुर्द सिंचन प्रकल्प? तर हे आहे वैनगंगा नदीवर. ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे. मित्रांनो, गोसीखुर्द सिंचन प्रकल्प याला आपण इंदिरा सागर सिंचन प्रकल्प म्हणून सुद्धा ओळखतो. तर हा प्रकल्प आपल्या महाराष्ट्र राज्यातील भंडारा जिल्ह्यातील पवनी या तालुक्यामध्ये आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन पहा, गोसीखुर्द धरण कोणत्या जिल्ह्यात आहे? मित्रांनो, आताच आपण पाहिलेलं आहे कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे. चला आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे गोसीखुर्द धरण? तर ऑप्शन्सपैकी ऑप्शन क्रमांक आपला पहिला बरोबर आहे, भंडारा जिल्ह्यामध्ये आहे. चला पुढचा आपला प्रश्न आहे, MIDCचा अर्थ काय आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? MIDCचा अर्थ काय होतो? तर इथे आपला ऑप्शन क्रमांक पहिला बरोबर आहे, महाराष्ट्र इंडस्ट्रियल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन म्हणजेच महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ हे याचे योग्य उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न, भारतातील सर्वात महत्त्वाचे न्हावाशेवा बंदर महाराष्ट्राच्या कोणत्या जिल्ह्यात मोडते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? अतिशय महत्त्वाचा हा प्रश्न आहे मित्रांनो, कोणते आन्सर करेक्ट आहे? पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, हे बंदर आहे रायगड जिल्ह्यामध्ये. विद्यार्थी मित्रांनो, जवाहरलाल नेहरू बंदर ज्याला JNPT आणि न्हावाशेवा बंदर म्हणून ओळखले जाते, हे मुंद्रा बंदरानंतर आपल्या भारतातील दुसरे सर्वात मोठे कंटेनर बंदर आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, जवाहरलाल नेहरू पोर्ट ट्रस्ट अथॉरिटीद्वारे संचलित हे नवी मुंबई रायगड जिल्ह्यात आपल्या महाराष्ट्र येथे अरबी समुद्राच्या पूर्व किनाऱ्यावर स्थित आहे. तर लक्षात ठेवा ही माहिती. खालीलपैकी कोणते शहर महाराष्ट्राची उपराजधानी म्हणून ओळखले जाते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणती आहे आपल्या महाराष्ट्राची उपराजधानी, कोणते शहर ओळखले जाते? तर नागपूर या शहराची ओळख आहे.
चला पुढचा आपला महत्त्वाचा प्रश्न, सिंधू ही आंब्याची जात कोणत्या कृषी विद्यापीठाने विकसित केली आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? सिंधू ही आंब्याची जात कोणत्या कृषी विद्यापीठाने विकसित केलेली आहे? तर ही दापोली येथील डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने विकसित केलेली आहे मित्रांनो. ही बिनकोयाची सिंधू जात आहे मित्रांनो. सिंधू ही आंब्याची जात आहे, लक्षात ठेवा. चला नेक्स्ट क्वेश्चन, खालीलपैकी पश्चिम किनाऱ्यावरील बंदर कोणते आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आहे पश्चिम किनाऱ्यावरील बंदर? तर त्याआधी मित्रांनो थोडीशी माहिती पहा. भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील प्रमुख बंदरामध्ये मुंबई, कांडला, मंगळूर, JNPT म्हणजे जवाहरलाल नेहरू पोर्ट, मुर्मागाव आणि कोचीन यांचा समावेश आहे. तर मित्रांनो ही जी नावे मी सांगितलेली आहेत आता, तर तुम्हाला यापैकी कोणत्या ऑप्शनमध्ये दिसत आहे? तर कांडला हे बंदर आहे मित्रांनो पश्चिम किनाऱ्यावरील, लक्षात ठेवा. हे सर्व बंदरे भारताच्या पश्चिम किनारपट्टीवरील विविध ठिकाणी स्थित आहेत आणि आंतरराष्ट्रीय व्यापारात महत्त्वाची भूमिका बजावतात. कोणती नदी सातपुडा व विंध्य या दोन पर्वतरांगादरम्यान वाहते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा, तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? कोणती नदी वाहते सातपुडा व विंध्य या दोन पर्वतरांगादरम्यान? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे. तर या दोन पर्वतरांगादरम्यान नर्मदा नदी वाहते. गंगा व ब्रह्मपुत्रा या दोन नद्यांनी आपल्या मुखाजवळ निर्माण केलेल्या त्रिभुज प्रदेशास काय म्हणतात? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा आणि पटकन आन्सर देण्याचा प्रयत्न करा. गंगा व ब्रह्मपुत्रा या दोन नद्यांनी एकत्रितपणे कोणता त्रिभुज प्रदेश तयार केलेला आहे? तर सुंदरबन नावाचा त्रिभुज प्रदेश तयार केलेला आहे. हा आपल्या जगातील सर्वात मोठा त्रिभुज प्रदेश मानला जातो आणि तो बांगलादेशात आणि भारताच्या पश्चिम बंगालमध्ये विस्तारित आहे. तर लक्षात ठेवा, इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. विद्यार्थी मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल तर आपल्याकडे अवेलेबल आहे. तुमची आपल्या महाराष्ट्रातील कोणतीही परीक्षा असो मित्रांनो, प्रत्येक परीक्षेसाठी ही PDF महत्त्वाची असणार आहे. परीक्षेमध्ये वारंवार ज्या टॉपिकवरती प्रश्न विचारले जातात ते टॉपिक आपण या PDFमध्ये कव्हर केलेले आहेत आणि त्याचबरोबर जे परीक्षेमध्ये रिपीटेड प्रश्न आहेत मित्रांनो, ते प्रश्नसुद्धा तुम्हाला या PDFमध्ये पाहायला मिळतील. त्यामुळे तुम्हाला अभ्यास करण्यासाठी एकदम सोपं जाणार आहे. तर ज्यांना कोणाला आपली PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. आणि हो मित्रांनो, PDF हे पेड PDF असणार आहे, तुम्हाला त्यासाठी पेमेंट करावं लागणार आहे. तर ज्यांना कोणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका.
चला पुढचा आपला प्रश्न पहा. नर्मदा नदीवरील बहुचर्चित प्रकल्प कोणता आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? नर्मदा नदीवरील बहुचर्चित प्रकल्प कोणता आहे? तर पहा मित्रांनो, इथे आपला ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे, सरदार सरोवर. तर हा प्रसिद्ध प्रकल्प आहे मित्रांनो, जो की गुजरात राज्यामध्ये आहे. या धरणासोबतच अनेक चर्चा आणि वाद झालेले आहेत, कारण हे धरण अनेक लोकांच्या जीवनावर आणि पर्यावरणावर परिणाम करते. सोनक्का ही कोणत्या फळाची जात आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर सोनाका ही द्राक्ष या फळाची जात आहे मित्रांनो. ऑप्शन क्रमांक दुसरा बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, भिलाई हा लोह पोलाद कारखाना कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न आहे मित्रांनो. तर पहा ऑप्शन्स पहा. तर यापैकी कोणत्या राज्यामध्ये आहे भिलाई हा लोह पोलाद कारखाना? तर हा आहे छत्तीसगड राज्यामध्ये. हा कारखाना भिलाई शहरात आहे, जो छत्तीसगडमधील दुर्ग जिल्ह्याचा भाग आहे. कोणत्या देशात प्रवेश करताना नथुला खिंड ओलांडावी लागते? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा आणि यापैकी कोणते आन्सर करेक्ट आहे आन्सर देण्याचा प्रयत्न करा. तर चीन या देशात प्रवेश करताना नथुला खिंड ही ओलांडावी लागते. ऑप्शन क्रमांक तिसरा बरोबर आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन, नर्मदा व तापी नदीच्या दरम्यान कोणते पर्वत आहे? तर पहा मित्रांनो, कोणते पर्वत आहे नर्मदा व तापी नदीच्या दरम्यान? ऑप्शन्सपैकी कोणते आन्सर करेक्ट आहे? तर ऑप्शन क्रमांक आपला दुसरा बरोबर आहे, सातपुडा पर्वतरांग आहे नर्मदा व तापी नदीच्या दरम्यान. तर मग मित्रांनो, नर्मदा नदीचा उगम हा कोठून होतो असाही प्रश्न परीक्षेमध्ये येतो. तर नर्मदा नदीचा उगम हा मध्य प्रदेशातील अमरकंटक या ठिकाणी होतो, लक्षात ठेवा. आणि मित्रांनो, तापी नदीचा उगम हा मध्य प्रदेशातील बैतूल जिल्ह्यातील सातपुडा पर्वतरांगेमध्ये मुलताईजवळ झालेला आहे, लक्षात ठेवा ही माहिती. चला पुढचा प्रश्न पहा. केदारनाथ हे कोणत्या राज्यात आहे असा प्रश्न आहे. तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर कोणत्या राज्यामध्ये आहे केदारनाथ? तर हे आहे उत्तराखंड राज्यात. ते उत्तराखंडमधील रुद्रप्रयाग या जिल्ह्यामध्ये स्थित आहे, लक्षात ठेवा. चला पुढचा प्रश्न पहा. पश्चिम घाटातील सर्वात उंचीचे शिखर कोणते आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर यापैकी पश्चिम घाटात सर्वाधिक उंचीचे शिखर कोणते आहे? तर अन्नाईमुडी हे शिखर आहे, जे की केरळ राज्यामध्ये आहे आणि त्याची उंची किती आहे? तर 2695 मीटर आहे, लक्षात ठेवा. हा सुद्धा परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो.
प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय कोठे आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर कोणत्या ठिकाणी आहे प्रिन्स ऑफ वेल्स हे संग्रहालय? तर हे आहे मुंबई या ठिकाणी. आता हे छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालय म्हणून ओळखले जाते मित्रांनो. तर लक्षात ठेवा, परीक्षेमध्ये प्रश्न येऊ शकतो की प्रिन्स ऑफ वेल्स हे वास्तुसंग्रहालय आता कोणत्या नावाने ओळखले जाते? तर छत्रपती शिवाजी महाराज वास्तुसंग्रहालय या नावाने ओळखले जाते. मित्रांनो, हे संग्रहालय दक्षिण मुंबईत गेटवे ऑफ इंडियाजवळ आहे. हे संग्रहालय भारतीय कला आणि इतिहासाचे प्रदर्शन करते. भारतातील आकाराने सर्वात लहान राज्य कोणते आहे? तर पहा मित्रांनो, ऑप्शन्स पहा. तर कोणते राज्य आहे आपल्या भारतातील आकाराने सर्वात लहान राज्य? तर ऑप्शन क्रमांक चौथा बरोबर आहे, गोवा राज्य आहे. आणि मित्रांनो, गोवा राज्याचे क्षेत्रफळ किती आहे? तर 3702 चौकिमी आहे, लक्षात ठेवा. तर हे झाले आजचे महत्त्वाचे प्रश्न. तुम्हाला माझी शिकवण्याची पद्धत कशी वाटते? व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, मित्रांना सुद्धा शेअर करा. आणि तुम्ही चॅनलवर नवीन आहात, चॅनलला अजून आपल्या सबस्क्राईब करून घेतला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी जेव्हा पण व्हिडिओ टाकेल तेव्हा तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळतील. आणि हो मित्रांनो, ज्यांना कुणाला आपली GK GSची PDF हवी असेल त्यांनी 7020648236 या नंबरला व्हॉट्सअपला मेसेज करायचा आहे. तुम्हाला तिथे PDF कशी घ्यावी यासंबंधी संपूर्ण माहिती दिली जाईल. तर ज्यांना कुणाला PDF हवी असेल त्यांनी घेऊन टाका. चला तर मग भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you.